नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Marathi Vlogger Mayuri. आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल पनीरची भाजी. चला तर मग पाहूया रेसिपी. आपण एक कढई घेतलेली आहे, गॅस चालू करूया. कढई गरम होत आली की त्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये कांद्याचे काप घालायचे आहेत. कांद्याचे काप घातल्यानंतर ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या हलवल्यावर त्यामध्ये आपल्याला सोललेला लसूण टाकायचा आहे, आल्याचे काप व्यवस्थित सर्व परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला त्याच्यातला ओलसरपणा पूर्णपणे कमी होईल. आपण पाहू शकता आपला कांद्यामधला ओलसरपणा कमी होऊ राहिला व व्यवस्थितरित्या परतले आहे. आता सर्व कोरडे झाले आहे. आता आपण त्याच्यामध्ये टमॅटोचे काप घालूया व ते व्यवस्थित शिजेपर्यंत त्याला परतवून घेऊया. टमॅटो शिजेपर्यंत आपल्याला असेच ते व्यवस्थित एकत्रित करून हलवत राहायचे, जेणेकरून ते खाली लागू नये. आता सर्व मिश्रण व्यवस्थित शिजलेले आहे. आता आपण त्यामध्ये शिजत आल्यानंतर थोडेसे काजूचे काप घालूयात, त्याचबरोबर थोडंसं मगजबीही टाकूया व ते दोन्हीही व्यवस्थित एकत्रित करून मिश्रण आपले गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. थंड झालेले मिश्रण आपल्याला आता मिक्सर ग्राइंडमध्ये काढून घ्यायचे आहे व ते व्यवस्थित बारीक होईपर्यंत दळून घ्यायचे आहे. आता आपण पाहू शकता आपले मिश्रण व्यवस्थितरित्या बारीक झालेले आहे. आता आपण एक कढई घेऊया व ती गरम होण्यासाठी ठेवूया. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण तेल घालूया. 3-4 पळ्या तेल घालायचं आहे, कारण पनीरच्या भाजीसाठी थोडंसं तेल जास्त लागतं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे खडा मसाला घालूया व ते व्यवस्थित तेलामध्ये परतून देऊया. जेव्हा खडा मसाल्याचा थोडासा वास यायला लागतो तेव्हा खडे मसाला हा तेलामध्ये व्यवस्थितरित्या परतला जातो. आपण पाहू शकता आपले खडे मसाले व्यवस्थित परतलेले आहे. आता त्यामध्ये आपण केलेले मिश्रण सर्व टाकून घेऊया. आता आपले सर्व मिश्रण कढईमध्ये टाकून झालेले आहे. आता आपण ते व्यवस्थित सर्व परतेपर्यंत हलवून घेऊया व व्यवस्थित तेलामध्ये मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित हलवले नाही तर ते कढईला खाली चिटकत राहते. 5 ते 7 मिनिटांमध्ये व्यवस्थित तेल सुटू लागते. आता गिरवीला व्यवस्थित प्रमाणात तेल सुटू लागलेले आहे. आता आपण त्यामध्ये काही मसाले घालून घेऊया.
गरम मसाला, हा मसाला हा बाहेरचा वगैरे नाही आहे, हा आम्ही स्वतः घरी बनवलेला काळा मसाला आहे. खूप छान भाजी होते. लाल तिखट चवीनुसार टाकायचं आहे, कोणाला तिखट कमी लागते. सुहानाचा पनीर मसाला हा कॉमन आहे, तुम्हाला टाकायचा असला तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकला तरी चालेल. मसाले व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. धना पावडर, चवीनुसार मीठ. धना पावडर लागत असली तर टाकू शकतो, जिरा पावडर, नाहीतर त्याची काही आवश्यकता नसते. सर्व मिश्रण आता व्यवस्थित मसाले घालून झालेले आहे, सर्व व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता व्यवस्थितरित्या सर्व मसाले परतलेले आहे. त्यामध्ये गरम पाणी टाकूया व व्यवस्थित सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊया. सर्व एकत्रित होईपर्यंत त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत लागेल तसं पाणी टाकून व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता गिरवीला हळूहळू तेल येऊ लागलेलं आहे, उकळीही आलेली आहे. आता त्यामध्ये पनीरचे काप घालून घेऊया. पनीरचे काप व्यवस्थित त्यात मिक्स करून घ्यायचे आहेत. आता आपली भाजी रेडी झालेली आहे. त्यामध्ये आपण थोडंसं गावरान तूप घालून घेऊया. गावरान तूप आवडत नसेल तर नाही टाकले तरी चालेल, पण तुपामुळं भाजीला खूप छान चव येते. आवडत असेल तर नक्की टाकून पहा. आता भाजीला आपण कोळशाची धुनी देणार आहोत. त्यासाठी कोळसा गरम करून एका वाटीमध्ये भाजीत ठेवायचा. त्यामध्ये थोडीशी तुपाची धार सोडून धूर यायला लागला की त्याच्यावर एक झाकण ठेवायचा. झाकण काढल्यानंतर आपण पाहू शकता आपली पनीरची भाजी पूर्णपणे रेडी आहे. त्याच्यावर थोडेसे पनीर किसून घातलेले आहे व आता बाउलमध्ये सर्व करून घेऊया.